सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा की.
सुनील शिवाजी फराकटे, फराकटवाडी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
जिल्हा कोल्हापूर. सर, आपले दोन जनावर आहेत म्हशी, बरोबर आहे? आपल्या गोट्यामध्ये दोनच आहेत का टोटल म्हशी?
4-5 असते आता.
हां.
आता चालू वर्षी आता नवीन घ्यायचे आहे. आता सध्या दोन ठेवले.
दोन आहेत. बरं, आपण जे शेती गोट व्यवस्थापन कधीपासून करताय?
तर एक 10-15 वर्ष झाले.
10-15 वर्ष झाले. म्हणजे तुम्हाला जास्त अनुभव जनावरांसंदर्भात आहे.
आहे.
आपलं डेअरी बी आहे, बरोबर आहे ना?
हो.
तर ह्याच्या आधी आपलं जे मिल्क चार्जर आता तुम्ही जनावरांसाठी वापरताय, मिल्क चार्जर वापरायच्या आधी जनावरांना काय समस्या होती का?
हां. भाकड काळ जास्त तक्रार तीच राहते.
बरं. म्हणजे जास्तीत जास्त आपल्या भागामध्ये भाकडकाची समस्या जास्त असते.
जास्त. त्याच्यानंतर व्याल्यानंतर एक 8-10 दिवस तक्रार वगैरे जनावर जास्त करत आहे.
कशा प्रकारे तक्रार करत होते?
म्हणजे पिशवीनं साफ होणे, पाण्यावर घालणे.
हां. बर.
त्याच्यानंतर 8-10-10 दिवस रुटीन लागत नव्हतं व्याल्यानंतर.
म्हणजे दूधच कमी द्यायचे किंवा माझ्याला तक्रार जास्त करायची.
हा, कमी द्यायची, धार तटवणे, धार तटवणे. त्याच्यानंतर माज लवकर यायचं नाही, 4-5 महिन्यानंतर माज दाखवते.
एवढं माज लेट करायची.
हां हां, लेट करते.
मग त्यानंतर तुम्ही डॉक्टर बी खर्च जास्त करत असाल त्या मानाने.
डॉक्टर काय आल्यानंतर भरवून जाणार, त्यांची औषध देणार, असं ते काय विषय आहे.
हां. बर.
ते शेवटी त्यांचा काय
कारण की एकदा डॉक्टरांची व्हिजिट म्हणले तर 1000-500 रुपये खर्च येतोय एका व्हिजिटची, बरोबर ना?
1000-500 जातो. होय होय.
मग ह्याच्या आधी तुम्ही किती डॉक्टरांना खर्च करत होता, म्हणजे एका पिरियडमध्ये पूर्ण
ते काय त्यांची ते जी फी सांगेल ती द्यावी लागते.
द्यावेच लागेल, कमीत कमी 2-3 हजार तर जातच असणार, बरोबर ना, एका म्हशीसाठी?
जात जात.
बरं. आता आपण मिल्क चार्जर वापरायला चालू केला आहे, कधीपासून वापर चालू केला आहे म्हशीसाठी?
आता जवळजवळ ह्याच्या अगोदर मी दोन विकले आता.
बर.
आता एक महिना झाला.
अच्छा.
ते आपण मिल्क चार्जरनंच गाभलेल्या त्या.
अच्छा.
हिला आता जवळजवळ फेब्रुवारीमध्ये आणली ती.
बर.
ह्या मालकांच्याकडंच आणली ती. हे मालक तिचे.
यांच्याकडून आणले होते, हे गावचेच आहे आपले?
ह्यांच्याकडं. हां, ह्या गावचे जाईल.
अच्छा.
त्याला ही जागेचे हरियाणा आहे.
बर.
ही आणली त्यावेळी अशीच कंडिशन होती.
ही गाईची परिस्थिती जेव्हा तुम्ही यांच्याकडून घेऊन आला त्यावेळेस अशी परिस्थिती होती.
हां, अशीच होती, अशीच होती.
बर.
ती आता आपल्यात आणल्यानंतर फेब्रुवारी मी ह्यांच्यातनं आणली ती.
बर.
आता ही जवळजवळ 6 महिन्याची गाभण आहे.
बर.
7वा महिना लागणार आणि 8 दिवसानंतर.
बर.
आता हिला दोन टायमाला सकाळी 3.5, संध्याकाळी 3.5 लिटर दूध आहे.
7व्या महिन्याची गाभ आहे आणि आता ती 3.5-3.5 लिटर दूध देते.
गाभ आहे, 3.5 लिटर दूध आहे.
आता यांच्याकडे जेव्हा म्हैस होती तेव्हा किती लिटर दूध देत होती?
तेव्हा जरा विकनेस जास्त होता, त्यामुळे तिनं व्याल्यानंतर एक 5, 5.5 चालली.
बर. 5.5, 5, 5.5.
त्याच्यानंतर जशी तिची कमतरता भरून रुटीनवर आली तशी तिनं लेवल 5ची, 5, 5.5ची ठेवली.
हां. बर. बरोबर आहे.
कारण आता
कारण की तेव्हा काय होतं, जेव्हा यांच्याकडे म्हैस होती त्या पिरियडमध्ये जनावरची झीज भरपूर झाली होती, मोठ्या प्रमाणात झाली होती.
हां, जे झाले ते.
आणि जेव्हा तिला पाहिजे ऊर्जा पाहिजे किंवा जी तिला हीट पाहिजे, हीटवर येण्यासाठी चांगली, ती भेटत नसल्यामुळे ती हीटवर बी येत नव्हती जनावर, बरोबर.
हां हां, हिटवर नव्हती. नव्हती.
आणि दुधामध्ये पाहिजे तेवढी क्वालिटी म्हणा किंवा दुधामध्ये तेवढी वाढ नव्हतं, बरोबर ना?
क्वालिटी क्वालिटी.
आता मिल्क चार्जर वापरल्यानंतर जनावरांचं सर्वांगिक पोषण झाला, बरोबर. आता जनावरची पहिला आणला तेव्हाच हाडं दिसत होती पूर्ण.
आता हेच मेंबर होते आणायला संघ.
हां हां.
कारण का आम्ही दोन वेळा बघायला गेलो.
बर.
कारण का मग जरा लईच वीक वाटत ती, त्यामुळे दोन वेळा बघायला गेलो.
बर. बर.
का घेऊ काय नको, घेऊ काय नको, अशी कंडिशन होती.
घेऊ का नको मग? बर, मग तुम्ही घेऊन आला तुम्ही?
घेऊन आलो मी.
बर. किती?
त्यामुळे ही पण तशीच घेतली मी.
बर.
कारण का हिला पण म्हटलं बघूया, हिला पण आता आषाढीच्या वेळी म्हणजे ऑगस्ट 2024 मध्ये आपण घेतली. ही आपण मंगळवार मुरगुड बाजार म्हणून आपल्या इथं नाही काय 5-6 किलोमीटरवरती, तिथं ऑगस्ट 2024 मध्ये घेतली.
बर.
ती येऊन एक महिना दीड महिना झालाय.
ऑगस्ट 2024.
24.
बर.
तर आता हिला 5-5.5, 5 लिटरच्या वरनं दूध आहे.
आत्ता
बारडी ठेवून धार आहे, तक्रार काडी मात्र नाही, काडी मात्र नाही.
काय नाही. बर.
औषध सोडलं नाही किंवा पाण्यावरचं इंजेक्शन नाही किंवा काडी मात्र तक्रार नाही, काही नाही.
काहीच नाही.
व्याली ते
मिल्क चार्जर चालू करून आता एक महिना झाला असेल चालू.
हां, आणल्याबरोबर जिला जी आणली त्यानंतर 15-3 आठवड्याने आपल्यात व्याली.
हं. बर.
आणल्यापासून तिला मिल्क चार्जर चालू चालू.
आणल्यापासून आपण जेव्हा ती ही गाई आणली, म्हस आणली आपण, बरोबर?
हां हां.
ही गाई किती, म्हस कितीला आणलेला आपण? रेट किती होता?
ही आपण आणली ती त्यावेळी ह्यांच्याकडं 55ला आणली ती.
55ला आणलेली अशा परिस्थितीमध्ये असताना.
आणि ही अशा परिस्थितीमध्ये झालं.
बर.
आणि ही आणली आपण 52ला.
52 आणलं. आता जर आपण हे विकायचं म्हणलं तर किती उतर झाली?
हां, आता ते काय रेट करण्याजोगा नाही, कारण का आता सध्या जर बोललं तर हरियाणा सरासरी आता 1.5 लाखाच्या वरनं रेट आहे.
हं. म्हणजे 55ला आणलेली गाय आता 1.5 लाखाला जाऊ शकते ही गाई म्हस.
हां, लाखाच्या वरचा आता हिचा हिशोब आहे.
बर. लाखाच्या वर हिशोब आहे याचा. बर.
हो, कारण का गाभण काळात एवढं दूध कुठली म्हैस देत नाही.
आणि तरी बी किती दिवस सांभाळ केला याच्या गाई म्हशीचा?
फेब्रुवारीमध्ये आणली ती, फेब्रुवारी 2024,
म्हणजे आता एक 6-7 महिने झाले, बरोबर?
7 महिने व्याल्यानंतर तो.
7 महिन्यात तुमचं 50,000 बेनिफिट होते जर विकाय काढली तर आपल्या 50 ते 60 हजार मध्ये, बरोबर?
होय,
मिल्क चार्ज किती वापर केला आपण?
तरी पण 5 बादल्या झाल्या असतील.
5 बादले वापरला दोन्ही बी, बरोबर ना?
दोन्ही पण.
ज्या दुधामध्ये टिकवण क्षमता वाढली, कारण की जनावर काय ते गाभ राहिल्यानंतर 7व्या महिन्यापुतर किंवा 8व्या महिन्यापुतर दूध कमी द्यायला चालू करते.
होय
कोणतं बी असणे, गाय असणे किंवा म्हस असणं, खरं आपल्या म्हशीचं दूध काय स्थिर राहिलेलं आहे, बरोबर?
होय, स्थिर राहिलं.
फॅटमध्ये SNF मध्ये काय वाढ झाला, काय फरक बदल त्याचा?
फॅट क्वालिटी चांगली आहे, दुधाची लेवल पण चांगली राहिली.
बर. किती आता फॅट लागतो याचा?
आता सरासरी आपल्या भागात विचार केला तर 5व्या 6व्या महिन्यात म्हणजे म्हशी एका टायमावर येते आता.
बर. 5व्या 6व्या महिन्यात
एका टायमावर येऊन एक महिना दीड महिन्यात आटत्यातच, भाकडच पूर्ण आटत्यात.
पूर्ण आटत्यात. मग आता असे तुम्हाला प्रॉब्लेम केले का म्हशी?
नाही काय आता चालू आहे ना दूध दोन्ही टाइम सकाळी 3:30
आता 2 टाइम चालू आहे, सकाळ 3:30, संध्या. बर. ही कशामुळे एवढी ताकद आली आहे?
मिल्क चालू.
मिल्क चार्जर, बरोबर ना?
होय, आता हिला एक टोपण जे आहे ते फुल टाप लावून टोपण असतंय.
आता किती ग्राम देता याला? फुल टॉप. बर. तर आता हिला आपण काय बदल वाटले आपल्या आता?
आता हिला पण म्हणतोय ना, आणली त्यावेळी तिथले जे संबंधित व्यापारी आपल्या जवळचे ओळखीचे आहेत ते सगळे म्हणते कशाला घेत असा काय हे कारण का मी म्हशी दोन दिल्यामुळं एकच म्हस शिल्लक राहणार होती.
हां हां. बर. घ्यायचं नाही, कायच नाही याचा उपयोग. बर.
मग आता म्हटलं कसं आहे, ही पण गाभण आहे, दुधाचं पण एकदम काय, कारण का आमचे स्वतःचे दुधाचं डेअरी आहे, त्यामुळे दूध कमी पडणार म्हणून त्यावेळी जाता जाताच ही ठरवली ती.
हां. बर बर.
जाता जाता म्हणजे एक असावं म्हणून आपल्या म्हणजे एक
पैसे पण घेऊन जा असून दे आता एक किला एक डब्बल कसं होतं, ही एकटीच राहणार, कारण का दोन मी विकल्या त्या मागच्या महिन्यात.
हां. बर. अच्छा.
एकटीच राहणार म्हणून म्हटलं दूध पण कमी पडणार.
हां.
आणि त्याबद्दल जाता जाता म्हणजे तिथं व्यापाऱ्याला 2000 रुपये नफा दिला, नुसतं त्यानं दावं बदललं तर घेतली तिने.
मग आता जे तुम्हाला मार्केटमध्ये म्हस घेऊ नको घेऊ नको म्हणत होते आपले शेतकरी मित्र, त्यांना आता
ज्याच्याकडनं घेतली ती त्याला पण मी परवा गेल्यानंतर गाठ पडला होता, आदमापूरचाच व्यापारी.
हां. बर.
त्याला पण म्हटलं असं असं नाही म्हशीला एवढं दूध लागलं, त्यानं पण आश्चर्य केलं.
बर. बर, म्हणजे त्यांना बी अपेक्षा नव्हती एवढं दूध दिलं त्यांना.
नव्हतं नव्हतं नव्हतं, 3 3.5 लिटर दूध दिलं असं त्यांचं म्हणणं होतं.
खरं. बर, आता खरं पण 5 लिटर द्यायला नुसतं मिल्क चार्जर ताकद आहे म्हणून, बरोबर ना?
आता 5 लिटरच्या होय, मिल्क चार्जर
म्हणजे कोण म्हस घेणार बी नव्हती, त्यामध्ये आपण धाडस करून घेतली आणि आता ती 5 लिटर दूध आहे, जिथं ती 3 लिटर देत होती, बरोबर ना?
घेणार हो, 3 लिटर.
आता इथून आपल्याला मार्गदर्शन कोण करते मिल्क चार्जर बाबतीत आपल्याला इथं?
सुशांत कुमार.
नमस्कार,
सर नमस्कार. सर, आपलं पूर्ण नाव पत्ता सांगा की.
मी सुशांत कुंभार, यमगे.
हं, हं.
आपले शॉप आहे कोरमध्ये,
बरं, शॉपचं नाव काय आपलं सर?
शिवशंभू ॲग्रो कोर.
शिवशंभर. ओके, चालेल सर. आपलं व्यवस्थापन छान आहे आणि जर कंटिन्यू असं जर सातत्याने वापरला तर आपल्या गोट्यामध्ये आणि भरपूर गोट म्हणजे तुमचं जनावर वाढतील आणि उत्पन्न बी भरघोस असं वाढेल. Best of luck sir.
ठीक Okay.